Kolhapur Loksabha मतदारसंघातून काँग्रेस पक्षानं शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी दिली, तर शिंदेंच्या शिवसेनेनं विद्यमान खासदार संजय मंडलिक यांनाच मैदानात उतरवलंय. त्यामुळे लोकसभेचा सामना शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक असाच होणार आहे. मात्र पडद्यामागील लढाई वेगळी आहे. कोल्हापूरच्या लोकांना काँग्रेस नेते सतेज उर्फ बंटी पाटील आणि भाजप खासदार धनंजय महाडिक यांच्यातील राजकीय वैर नवं नाही. कोल्हापुरात कोणतीही निवडणूक असो त्याला satej patil विरुद्ध महाडिक ही किनार असतेच. यावेळी असंच काहीसं चित्र आहे. मात्र यावेळी satej patil यांच्यासमोरची आव्हानं मोठी आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत ज्यांच्या विजयासाठी सतेज पाटलांनी जीवाचं रान केलं त्याच संजय मंडलिकांना पराभूत करण्याचं आव्हान satej patil यांच्यासमोर आहे. यावेळी धनंजय महाडिक, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ आणि भाजप नेते समरजित सिंह घाटगे युती धर्म पाळून संजय मंडलिकांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले. त्यामुळे 2019 मध्ये जे संजय मंडलिक आणि समरजित सिंह घाटगे सचेत पाटलांचे एका अर्थाने मित्र होते ते या निवडणुकीत त्यांचे राजकीय शत्रू झाले. शिवाय कोल्हापुरातील काँग्रेस पक्षाची धुरा एकट्या सतेज पाटलांच्या खांद्यावरती असते हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे सतेज पाटलांचा सामना धनंजय महाडिक, हसन मुश्रीफ, संजय मंडलिक आणि समरजित सिंह घाटगे अशा महायुतीच्या सगळ्याच नेत्यांशी असणार आहे. त्यामुळे शाहू महाराजांच्या विजयासाठी satej patil महायुतीच्या चारही नेत्यांशी भिडणार आहे. Kolhapur Loksabha मतदारसंघात काय घडतंय सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या 2 वर्षांमध्ये अनेक पातळ्यांवरती बदल झाले. राजकारणात कुणी कुणाचा कायमचा शत्रू किंवा कायमचा मित्र नसतो याचा प्रत्यय संपूर्ण महाराष्ट्राला आलाय. कोल्हापुरातील राजकारणात असंच चित्र पाहायला मिळत आहे. satej patil यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार धनंजय महाडिक यांचा पराभव करण्यासाठी संजय मंडलिक यांना साथ दिली होती, तर हसन मुश्रीफ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असूनही महाडिकांचा पराभव करण्यासाठी छुपी मदत केली असा आरोप केला गेला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अंतर्गत गटबाजीचा फटका धनंजय महाडिक यांना बसला होता. मला उमेदवारी मिळू नये यासाठी हसन मुश्रीफ यांनी प्रयत्न केले होते असं धनंजय महाडिक यांनीच भाजपात प्रवेश केल्यानंतर म्हटलं होतं. शिवाय राष्ट्रवादीमधील अंतर्गत गटबाजी दूर करणं शरद पवारांना जमलं नाही असंही महाडिक यांनी स्पष्ट केलं होतं. कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि भाजप नेते समरजित सिंह घाटगे यांनी 2019ची विधानसभा एकमेकांविरुद्ध लढवली होती. मात्र दोघेही नेते आता युती धर्म पाहून संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ मैदानात उतरले. शिवाय धनंजय महाडिक यांनी संजय मंडलिक यांना विजयी करण्यासाठी प्रचंड प्रमाणात कंबर कसली आहे. छोट्या बैठकींपासून ते मोठ्या सभांपर्यंत महाडिक यांची उपस्थिती लक्षणीय आहे. Kolhapur Loksabha मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये काँग्रेसचे 3, शिवसेना शिंदे गटाचा 1 तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 2 आमदार आहेत. जयश्री जाधव, PN Patil आणि ऋतुराज पाटील असे काँग्रेसचे 3 आमदार आहेत. त्यामुळेच महाविकास आघाडीमध्ये ही जागा काँग्रेस पक्षाला सुटली आहे.
संजय मंडलिक यांनी या निवडणुकीत शाहू महाराजांचं दत्तक प्रकरण पुढे आणलंय. आत्ताचे शाहू महाराज कोल्हापूरचे आहेत का असा सवाल करत ते सुद्धा बाहेरून आलेले आहेत असा सवाल संजय मंडलिक यांनी केलाय. शिवाय जनता हीच खरी वैचारिक वारस आहे, माझ्या वडिलांनी पुरोगामी विचार जपला असंही मंडलिक यांनी म्हटलं होतं. Kolhapur Loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीत तिसरा प्रबळ उमेदवार नसल्यानं प्राध्यापक मंडलिक विरुद्ध श्रीमंत शाहू छत्रपती अशी दुरंगी लढत होणार आहे. वंचितसह अन्य डाव्या पक्षांनी शाहू महाराजांना साथ देण्याचा निर्णय घेतलाय. त्यात शेकाप, जनता दल, भाकप, माकप या सगळ्यांचा समावेश आहे. शाहू महाराज यांच्या प्रचाराची सगळी जबाबदारी आमदार satej patil यांच्यावर आहे. त्यांना आमदार PN Patil, Jayashree Jadhav, Ruturaj Patil, माजी आमदार संजय घाटगे यांच्यासह अन्य नेत्यांची साथ असेल. दुसरीकडं महायुतीच्या संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ, मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, समरजित सिंह घाटगे, आमदार प्रकाश आबिटकर, राजेश पाटील हे सगळे मैदानात असतील. थेट शाहू महाराज यांच्यावर टीका न करता महायुतीच्या उमेदवारांसह नेत्यांकडून आमदार satej patil यांना टार्गेट केलं जात आहे, तर त्याला पाटील प्रत्युत्तर देत आहे. पाटील यांचा कोल्हापूर दक्षिण, उत्तर व करवीर विधानसभा मतदारसंघात प्रचंड प्रभाव आहे. त्यांना राधानगरीतील AY Patil, Abhijit Tayshete, चंदगडच्या माजी आमदार संध्यादेवी कुपेकर, कागलचे संजय घाटगे अशा नेत्यांची साथ मिळत आहे. राजकारणातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.